नमस्कार. नवीन वर्षाची सुरुवात तुमच्यासाठी चांगल्या आरोग्याने आणि सुख समृद्धीने हो. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. विज्ञानयात्री डॉक्टर रघुनाथ अनंत माशेलकर यांचे जीवनचरित्र या संदर्भात आपल्याशी संवाद साधण्याचा हा एक प्रयत्न आहे. अशा महत्त्वपूर्ण विषयासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आपली मते आणि सूचना कमेंट बॉक्समध्ये लिहा. विज्ञानयात्री डॉक्टर रघुनाथ माशेलकर हे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे भारतीय शास्त्रज्ञ, तत्वज्ञ आणि विचारवंत आहेत. त्यांनी वैज्ञानिक संशोधन आणि समाजाच्या सेवेसाठी आपले जीवन समर्पित केले आहे. ते वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषद म्हणजे सी एस आय आर याचे माजी अध्यक्ष होते आणि पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण यासारख्या अनेक राष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित आहेत. त्यांनी गांधीयन अभियांत्रिकीसारख्या संकल्पना मांडल्या आणि भारताच्या नाविन्यपूर्ण म्हणजे इनोव्हेटिव्ह चळवळीत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. एक जानेवारी हा दिवस म्हणजे विज्ञानयात्री रघुनाथ माशेलकर यांचा जन्मदिन. विज्ञानयात्री डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. विज्ञानयात्री डॉक्टर रघुनाथ अनंत माशेलकर यांना रमेश माशेलकर या नावानेही ओळखले जाते. ते जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ, तत्वज्ञ, थोर मानवतावादी विचारवंत आहेत. ते वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन महामंडळ म्हणजे सी एस आय आर या शासकीय संस्थेचे माजी अध्यक्ष आहेत. माशेलकरांनी व्हिजन नावाची योजना आखली. चाळीस प्रयोगशाळांचे समांतर चालणे थांबवून त्यांना एका ध्येयाने आणि काम करण्याची एका विशिष्ट पद्धतीने बांधले आणि मग त्यातून भारतीय वैज्ञानिक संशोधनाचे एक अचाट पर्व निर्माण झाले. आयुष्यातील कमीत कमी बारा वर्षे तरी अनवाणी पायाने चालणारे, सार्वजनिक दिव्याखाली अभ्यास करणारे माशेलकर हे पुढे इंग्लंडमध्ये जिथे न्यूटनने सही केली आहे त्या पुस्तकात स्वाक्षरी करण्याचा सन्मान मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन आहेत. विज्ञानयात्री रघुनाथ माशेलकर यांचा जन्मदिनांक एक जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीस रोजी गोवा या राज्यातील माशेल या गावी झाला. गोवा राज्यातील माशेल फोंडा तालुक्यामध्ये असलेले एक प्रसिद्ध गाव आहे, जे आपल्या अनेक मंदिरासाठी, विशेषतः श्री महालसा नारायण मंदिर आणि देवकी कृष्ण मंदिर, पारंपरिक गोव्याची संस्कृती आणि अनेक दिग्गज व्यक्तींच्या मूळ गावासाठी ओळखले जाते. हे गाव आता एक जनगणना शहर बनले आहे आणि ते मंदिराचे गाव म्हणून प्रसिद्ध आहे. माशेल गाव उत्तर गोव्यातील पोंडा तालुक्यात नोव्हास कॉन्क्विस्टास प्रदेशात आहे. माशेलमध्ये अनेक प्राचीन आणि सुंदर मंदिरे आहे. हे गाव पारंपरिक गोव्याचे जीवन आणि संस्कृती संस्कृतीचे दर्शन घडविते. डॉक्टर रघुनाथ माशेलकर आणि डॉक्टर अनिल काकोडकर यासारख्या अनेक प्रसिद्ध व्यक्तीचे हे मूळ गाव आहे.
हे गाव कला, साहित्य, संगीत आणि आध्यात्मिक परंपरेसाठी ओळखले जाते. थोडक्यात सांगायचे झाल्यास माशेल हे गोव्यातील एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाचे ठिकाण आहे, जे आपल्या धार्मिक स्थळे आणि प्र आणि समृद्ध परंपरेमुळे विशेष ठरते. मान्य माशेलकर साहेबांचे बालपण मुंबईत गेले. मुंबईतल्या पालिकेच्या शाळेतल्या शिक्षकांनी माशेलकरांचे आयुष्य घडवले. त्यांची आई हे त्यांचे प्रमुख प्रेरणास्थान होते. शिवणकाम किंवा मिळेल ते काम करून माशेलकरांची आई काही कमाई करत असत. एकदा त्या गिरगावातल्या काँग्रेस भवनात काम मागण्यासाठी गेल्या. संबंध दिवस तिथे उभे राहून देखील त्यांना काम दिले गेले नाही. त्या कामासाठी तिसरी उत्तीर्ण असणं आवश्यक होतं आणि माशेलकरांच्या आईचे तेवढे शिक्षण नव्हते. खोटे बोलून त्यांना कदाचित ते काम मिळवता आले असतेही, पण तसे न करता त्यांनी स्वतःच्याच मनाशी निर्धार केला, आज माझे शिक्षण नाही म्हणून मला काम मिळाले नाही, पण माझ्या मुलाला मात्र मी जगातले सर्व शिक्षण देईन. हा निर्धार पुरा करण्यासाठी त्यांची प्रचंड कष्ट त्यांनी प्रचंड कष्ट घेतले. अकरावीच्या परीक्षेत रघुनाथ माशेलकर बोर्डाच्या मेरिटमध्ये आले. आईच्या आग्रहामुळे त्यांनी बी के एमला प्रवेश घेतला. सन एकोणीसशे एकोणसत्तर साली मुंबई विद्यापीठाच्या रसायनशास्त्र अभियांत्रिकी विभागाच्या तत्कालीन संचालक प्राध्यापक एम एम शर्मा या अत्यंत सृजनशील संचालकाच्या मार्गदर्शनाखाली माशेलकरांनी आपली पीएच डी पदवी प्राप्त केली. त्यानंतर युरोपमधील सल्फोर्ड विद्यापीठात जाऊन पोस्ट डॉक्टरल संशोधनही केले. तेविसाव्या वर्षी पीएच डी मिळवून non Newtonian fluid mechanics, gel विज्ञान आणि पॉलिमर अभिक्रिया अशा मूलभूत संशोधनाद्वारे वेगळी वाट चोखाळणाऱ्या माशेलकरांना साठ पेक्षा अधिक पुरस्कार मिळाले आहेत. जानेवारी दोन हजार अठरा पर्यंत एकोणचाळीस डॉक्टरेट मिळाल्या आहेत. दोनशे पस्तीसहून अधिक शोधनिबंध, अठराहून अधिक पुस्तके आणि अठ्ठावीसहून अधिक पेटंट त्यांच्या नावावर आहेत. जखम झाल्यावर त्यावर हळद लावण्याचा रामबाण उपाय भारतात पुरावापर वापरला जातो आहे. एक दिवस सकाळी पेपर वाचत असताना एक विचित्र बातमीकडे डॉक्टर माशेलकरांचे लक्ष गेले. अमेरिकेने हळदीच्या औषधी वापरावर आपले हक्क असल्याचे त्या बातमीत म्हणले होते. थोडक्यात अमेरिकेने हळदीचे पेटंट घेतले होते. बातमी वाचताच माशेलकर साहेब बेचैन झाले. भारतीयांच्याकडे अनेक पिढ्या चालत आलेले हे ज्ञान कोणीतरी स्वतःचे असल्याचा राजरोस दावा करतो आहे हे त्यांना योग्य वाटले नाही. भारताकडून हा खटला भारतीय वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेने लढला. त्यावेळी भारताने दावा केला होता की हळदीचे अँटीसेप्टिक गुणधर्म भारताच्या पारंपरिक ज्ञानात येतात आणि त्यांचा उल्लेख भारताच्या आयुर्वेदिक ग्रंथातही आहे. सन एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये अमेरिकेतील मिसिसिपी विद्यापीठामधील दोन संशोधकांना हळदीच्या जखम बरी करण्याच्या गुणधर्मावर अमेरिकेत पेटंट मिळाले. त्यानंतर हळदीसाठी भारत आणि अमेरिका एकमेकासमोर उभे राहिले. भारताने निकराने आपली बाजू मांडली आणि अखेर हा लढा जिंकत हळद ही भारतीयाचीच असल्याचे संपूर्ण जगाला दाखवून दिले. यावर अमेरिकेशी न्यायालयीन लढाई करून आपले हक्क आपण राखले पाहिजे असा पक्का विचार करून डॉक्टर माशेलकर साहेब कामाला लागले. जोरदार न्यायालयीन लढाई झाली. हळदीचे गुणधर्म सांगणारे अनेक संस्कृत श्लोक, पाली भाषेत हळदीबद्दल लिहिलेले संदर्भ, अनेक कागदपत्र जमा करून त्या सर्वांचा अभ्यास करून डॉक्टर माशेलकर साहेब आणि त्यांच्या सहकार्यांनी ही अमेरिकेविरुद्धची हळदी खटाची लढाई जिंकली. यातून दोन चांगले परिणाम झाले. एक तर आपल्या ज्ञानाचे हक्क आपल्याकडे राहिले आणि दुसरा दूरगामी फायदा झाला तो असा की आपल्या पारंपरिक ज्ञानाची किंमत आपल्याला आणि साऱ्या जगाला कळली. अमेरिकेसारख्या बलाढ्य राष्ट्राला भारतीय ज्ञानाचे महत्त्व कळले आणि आपण दुसऱ्यांच्या ज्ञानावर आपला हक्क सांगायचा नाही हा धडाही मिळाला. एखाद्या विकसनशील देशाने अमेरिकन पेटंटला आव्हान देऊन ती जिंकण्याची ही पहिलीच घटना आहे. डॉक्टर माशेलकर साहेब आणि त्यांचे सहकारी यांनी हळदीच्या या पेटंटच्या विरोधात लढा द्यायचे ठरवले आणि C S R C S I आरमध्ये मधले शास्त्रज्ञ कामाला लागले. त्यासाठी हळदीचा गुणधर्म भारतातील लोकांना हे पेटंट फाईल होण्याआधीपासून माहीत होता हे सिद्ध करणं गरजेचं होतं. सी एस आय आरने त्यासाठी तब्बल बत्तीस संदर्भ शोधून काढले. हे सर्व संदर्भ संस्कृत, उर्दू आणि हिंदीमधील होते. यातील काही संदर्भ तर शंभर वर्षापेक्षा जुने होते. त्यामुळे हे पेटंट अमेरिकन पेटंट ऑफिसने नाकारले. एखाद्या विकसनशील देशाच्या पारंपरिक ज्ञानाला मान्यता देण्याच्या बाबतीत हळदीवरील पेटंटचे केस हा मैलाचा दगड ठरला. भारताने निकराने आपली बाजू मांडली आणि अखेर दिनांक तेवीस ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी हळदीच्या पेटंटबाबतचा अमेरिकेशी चालू असलेला कायदेशीर लढा भारताने जिंकला. भारतीय शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांनी या लढ्यात खूप महत्त्वपूर्ण भूमिका निभावली होती. असे सांगितले जाते की हा खटला लढण्यासाठी सी एस आय आरने त्यावेळी अमेरिकन वकिलाची नेमणूक केली होती. या केससाठी तब्बल पंधरा हजार डॉलर्स खर्च केले होते. सी एस आय आरने बरीच कागदपत्रे सादर केली होती, जी अनेक सायन्स जर्नल्स आणि पुस्तकामध्ये प्रकाश झाली होती. याच कागदपत्रामुळे भारताची बाजू भक्कम झाली आणि हा लढा जिंकण्यास भारताला बळ मिळाले. भारताने हा लढा जिंकला असला तरी या लढ्यातील एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदीचं पेटंट अमेरिकेत फाईल करणारे संशोधक हरिहर कोहली आणि सुमन दास हे दोघेही भारतीय होते. अमेरिकन पेटंट कार्यालयात ते तपासणारा कुमार हा पेटंट परीक्षकही भारतीयच होता आणि या अमेरिकी भारतीयांची भारतीयांच्या विरोधात विरोधात लढली भारतातली सी एस आय आर ही संस्था. पेटंट आणि ट्रेडमार्क ऑफिस अर्थात पी टी ओ ही एजन्सी युनायटेड स्टेट्समधील ट्रेडमार्क आणि पेटंटशी संबंधित सर्व कागद कायदे प्रशासित करण्यासाठी जबाबदार आहे. अनेक पिढ्यांचे उद्योजक आणि लहान व्यवसायांचे मालक तसेच मोठ्या कॉर्पोरेशन विद्यापीठाची ही एक महत्त्वाची एजन्सी आहे. पेटंट जारी करून ही एजन्सी जगभरातील नवीन तंत्रज्ञानाचा शोध, गुंतवणूक आणि खुलासा करण्यासाठी प्रोत्साहन देऊन तांत्रिक प्रगतीला प्रोत्साहन देते.
ट्रेडमार्कच्या नोंदणीद्वारे ही एजन्सी व्यवसायांना त्यांच्या गुंतवणुकीचे संरक्षण, वस्तूंचा प्रचार आणि प्रोत्साहनासाठी मदत करते. हाच प्रकार बा बासमती तांदळाच्या बाबतीतही घडला. त्याचेही पेटंट माशेलकरांनी परत मिळ मिळवले. सर जगदीशचंद्र बोस यांनी बिनतारी संदेश यंत्रणेचा म्हणजे वायरलेसचा शोध सन अठराशे अठ्ठ्याण्णव मध्येच लावला, पण त्या शोधाचे श्रेय मात्र मार्कोनीला मिळाले, कारण बोस यांनी पेटंट घेतले नव्हते. अशी चूक पुन्हा घडू नये म्हणून माशेलकर जागरूक असतात. बासमती तांदळाच्या संदर्भातील पेटंट संपादन म्हणजे सर जगदीशचंद्र बोस यांच्या वायरलेस शोधाच्या पेटंटकडे दुर्लक्ष झाल्याच्या घटनेनंतर शंभर वर्षांनी बासमती तांदळाच्या बाबतीत भारताने मिळवलेला विजय होता. डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांनी त्यांच्या आई अंजली माशेलकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ अंजली माशेलकर फाउंडेशन या संस्थेची स्थापना केली आहे. या संस्थेचा उद्देश विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा वापर करून समाजातील वंचित घटकांना मदत करणे हे आहे. त्यांच्या आईच्या इच्छेने आणि त्यांनी केलेल्या त्यागाचे समर्पण म्हणजे डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांनी स्थापन केलेली अंजली माशेलकर फाउंडेशन होय. त्यांच्या आईने अत्यंत गरिबीत आणि एकट्याने त्यांना शिक्षण दिले. त्यामुळे त्यांच्या कार्यामध्ये समाजातील गरीब आणि वंचित लोकांसाठी परवडणारी नवकल्पना म्हणजे affordable innovation for the poor यावर भर दिला जातो. जसे की आरोग्य क्षेत्रात. <clears throat> सन दोन हजार अकरा मध्ये स्थापित हे फाउंडेशन सर्वांसाठी <clears throat> सर्व समावेश सर्वसमावेशक नवकल्पना म्हणजे इन्क्लुझिव्ह इनोव्हेशन या तत्वावर कार्य करते, जेणेकरून तंत्रज्ञान सर्वांपर्यंत परवडणाऱ्या दरात पोहोचेल. डॉक्टर माशेलकर यांच्या आईने एक विधवा म्हणून प्रचंड संघर्ष करून त्यांना शिक्षण दिले. याबद्दल ते नेहमी कृतज्ञता व्यक्त करतात आणि त्यांच्या कार्याला आईच्या त्यागाचे फळ मानतात. अंजली माशेलकर इन्स्पिरेशन अवॉर्ड या नावाने एक राष्ट्रीय पुरस्कार दिला जातो, जो वयाच्या साठ वर्षावरील अशा प्रेरणादायी महिलांना सन्मानित करतो, ज्यांनी प्रतिकूल परिस्थितीतून मार्ग काढत समाजासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. त्यांच्या आईची शेवटची इच्छा होती की माशेलकर यांनी विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या मदतीने जगातील गरीब आणि वंचित लोकांचे जीवन सुधारावे. डॉक्टर माशेलकर यांच्या आईसाठी समर्पण हे त्यांच्या कार्यामध्ये आणि स्थापन केलेल्या संस्थेमध्ये दिसते, जिथे ते त्यांच्या आईच्या संघर्षातून प्रेरणा घेऊन समाजाच्या भल्यासाठी विज्ञान वापरतात. अंजली माशेलकर फाउंडेशन या संस्थेचा उद्देश विज्ञान आणि तंत्रज्ञान वापर करून <coughs> समाजातील वंचित घटकांना मदत करणे हे आहे. सर्वसमावेशक सर्वसमावेशक नवोपक्रम म्हणजे इन्क्लुझिव्ह इनोव्हेशन याच्या माध्यमातून उच्च तंत्रज्ञान आणि परवडणाऱ्या उपायांनी भारतातील आरोग्य, शिक्षण आणि उपजीविका यासारख्या क्षेत्रातील समस्या सोडवणे आहे. विशेषतः <coughs> तंत्रज्ञान आणि समाजातील दरी कमी करणे हे त्यांचे मुख्य उद्दिष्ट आहे. कमी संसाधनामध्ये जास्तीत जास्त लोकांसाठी चांगले परिणाम देणाऱ्या तंत्रज्ञानाचा वापर करणे, ज्याला गांधीवादी अभियांत्रिकी देखील म्हणतात. कर्करोग, मलेरिया यासारख्या रोगासाठी स्वस्त आणि प्रभावी उपाय शोधणे आणि आरोग्यसेवामध्ये सुधारणा करणे, शिक्षण आणि उपजीविकेच्या संधी वाढवणे, विज्ञान तंत्रज्ञान समाजासाठी उपयोग करणे. गांधीजींच्या विचारातून प्रेरणा घेऊन विज्ञानयात्री डॉक्टर रघुनाथ माशेलकर म्हणतात, कमीत कमी साधन संपत्तीचा वापर करून जास्तीत जास्त लोकांचे कल्याण करूया. या आव्हानावर नाविन्यपूर्ण आणि परवडणाऱ्या उपायाद्वारे मात करण्यासाठी विज्ञान तंत्रज्ञानाचा उपयोग करणारी एक महत्त्वाची संस्था म्हणजे अंजली फाउंडेशन हे आहे. डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांनी यांना पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण यासारखे भारतातील सर्वोच्च नागरी सन्मान मिळाले आहेत. तसेच रॉयल आर्मी सोसायटी, अमेरिकेची राष्ट्रीय विज्ञान अकॅडमी आणि रॉयल अकॅडमी ऑफ इंजिनिअरिंग यासारख्या जागतिक संस्थेचे fellowship, G R D Tata corporate leadership आणि टी डब्ल्यू ए एस लेनफेवो सारखे आंतरराष्ट्रीय पुरस्कार, तसेच चाळीसहून अधिक विद्यापीठाकडून मानद डॉक्टरेट पदवी अशा अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. विज्ञानयात्री डॉक्टर रघुनाथ माशेलकर हे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे भारतीय शास्त्रज्ञ, तत्वज्ञ आणि विचारवंत आहेत, ज्यांनी वैज्ञानिक संशोधन आणि समाजाच्या सेवेसाठी आपले जीवन समर्पित केले आहे. ते राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळेचे माजी संचालक आणि वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषद म्हणजे सी एस आय आरचे माजी अध्यक्ष होते. पद्मश्री, पद्मविभूषण यासारख्या अनेक राष्ट्रीय पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. त्यांनी गांधीयन अभियांत्रिकीसारख्या संकल्पना मांडल्या आणि भारताच्या नाविन्यपूर्ण म्हणजे इनोव्हेटिव्ह चळवळीत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. त्यांनी भारताच्या वैज्ञानिक धोरणामध्ये आणि मूलभूत संशोधनात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे आणि नाविन्यपूर्ण वैज्ञानिक चळवळीला चालना दिली आहे. विज्ञानयात्री डॉक्टर माशेलकर यांना गांधीयन अभियांत्रिकी म्हणजे कमीत कमी संसाधनामध्ये अधिक लोकांसाठी या संकल्पनेचे जनक म्हणतात. त्यांनी भारताच्या वैज्ञानिक संस्थांचे जाळे निर्माण करण्यात आणि पेटंटचे महत्त्व अधोरेखित करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. सन दोन हजार सत्तेचाळीसच्या भारताच्या धोरणात्मक यासारख्या विषयावर त्यांचे विचार महत्त्वाचे आहेत, ज्यात विज्ञान आणि समाजाच्या भविष्याचा विचार आहे. त्यांचे कार्य केवळ संशोधनापुरते मर्यादित नसून ते समाजोपयोगी आणि मानवतावादी विचारावर आधारित आहे. थोडक्यात डॉक्टर रघुनाथ माशेलकर हे एक बहुआयामी व्यक्तिमत्व आहे, ज्यांनी विज्ञान, तंत्रज्ञान, शिक्षण आणि सामाजिक विकासाच्या क्षेत्रात अमूल्य योगदान दिले आहे. विज्ञानयात्री डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जीवनाच्या प्रत्येक वळणावर विज्ञानयात्री डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांना यश आणि आनंद मिळावे हीच ईश्वरचरणी नम्र प्रार्थना. स्रोत संदर्भासाठी ही यादी आहे. अशा महत्त्वपूर्ण विषयासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आपली मते आणि सूचना कमेंट बॉक्समध्ये लिहा. विज्ञान निष्ठा हीच जीवन निष्ठा. धन्यवाद.